नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग बघूया. हल्ली अनेकांच्या तोंडून ऐकायला मिळते की कामाचे खूप प्रेशर आहे, वर्कलोड तर आहेच आहे, पण त्याचे प्रेशर इतके आहे की रात्र रात्र झोप लागत नाही आणि रात्री झोप नीट न झाल्याने दुसऱ्या दिवशी जास्त कचकच होते, काम पण नीट होत नाही. यात मूळ मुद्दा काय, तर आज प्रेशर घेतलं आहे त्यामुळे उद्या पण दिवस असाच प्रेशरमध्ये भरडून निघणार आहे. मग कामातला आनंद कधी शोधणार? मुळात कामात आनंद असतो हेच अनेक जण विसरून गेलेत. जर कामात आनंद शोधता आला तर ते काम हे प्रेशर न वाटता आनंदाची गुहा वाटते, जिथे मग आपण निवांत बसत मस्त राहू शकतो. कामाचं ताण कुणाला नाही? तुम्हाला, मला, सगळ्यांना आहे. पण त्याचा ताण न घेता आनंद कण त्यात शोधले तर मस्त मज्जा येते. जे काम तुम्ही स्वतःहून स्वीकारतात त्याचे प्रेशर तुम्ही का घ्यावे? तुम्हाला कोणी बळजबरी केलेली नव्हती की अमुक एक काम करा अशी. तुम्ही स्वतः ते स्वीकारले, त्यामुळे त्याची कचकच न करता त्यात आनंद शोधला पाहिजे इतकंच ठरवलं आणि त्यातूनच आनंदाचे मळे फुलले. काल एक व्हिडिओ पाहण्यात आला कपिल देवचा आणि कळलं की आपण बरोबर ट्रॅकवर आहोत. तुम्ही पण दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ पहा आणि ज्या कोणत्या फील्डमध्ये काम करताय त्यात आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. मग प्रेशर नावाची गोष्ट नाहीशी होईल हे नक्की. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा.